मा Dhanlaxmi hardware and plywood, Pathri road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. गटकळ करिअर अकॅडमी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू तालुक्यातील हिस्सी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शुक्रवार पंधरा ऑगस्ट रोजी करण्यात आलेल्या ध्वजारोहणानंतर येथील मुख्याध्यापकासह आठ शिक्षकांना विसर पडल्यामुळे विद्यार्थ्यासह ग्रामस्थांचे लक्ष सायंकाळी या प्रकाराकडे गेले. राष्ट्रीय ध्वजाचा अवमान होऊ नये म्हणून उपस्थित विद्यार्थी आणि पालकांनी हा ध्वज उतरला आहे. उतरलेला ध्वज नेमका कोणाकडे आहे हे मात्र समजू शकले नाही. संपूर्ण देशात स्वातंत्र्य दिन अत्यंत उत्साहात संपन्न झाला असताना परभणी जिल्ह्यातील सेलू तालुक्यातील हिस्सी या गावी ध्वजारोहणानंतर ध्वज उतरण्याचे गांभीर्य ना मुख्याध्यापक यांना घेतले ना उर्वरित शिक्षकांनी. ही गंभीर बाब विद्यार्थ्यासह ग्रामस्थांच्या लक्षात आली आणि त्यांनी ग्रामस्थाच्या मदतीने सायंकाळी ध्वज उतरला आहे. या घटनाक्रमाने संपूर्ण सेलू तालुक्यात खळबळ उडाली असून मुख्याध्यापक यांच्यासह उर्वरित शिक्षकावर नेमकी काय कार्यवाही होती याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
हात नीचे, हात नीचे, हात नीचे.
स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे Garwa bar and restaurant, Selu road, Walur, proprietor M P Patharkar, Walur. महिलांच्या पसंतीचे नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू.